श्री Navnath Bhaktisar अध्याय 32वा. विक्रम राजाची कथा. राजाच्या मृत्यूनंतर त्याच्या देहात मच्छिंद्रनाथाचा संचार. चौरंगीनाथास तपश्चर्येत बसविल्यानंतर मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ तेथून निघून गिरनार पर्वतावर गेले व त्यांनी दत्तात्रयाचे दर्शन घेतले. मच्छिंद्रनाथास पाहताच दत्तात्रयास परमानंद झाला. मच्छिंद्रनाथास केव्हा भेटेन असे त्यास वाटत होते व तो मच्छिंद्रनाथाच्या भेटीची वाट पाहत होता. मुलांनी आईस कसे भेटावे तसे मच्छिंद्रनाथ व दत्तात्रयाची भेट झाली. मग त्या दोघांत प्रेमपूर्वक सुखदुःखाच्या गोष्टी झाल्या. त्याने त्यास पोटाशी धरून आता येथेच राहण्याची विनवणी केली. तीर्थयात्रेस जाऊ नको म्हणून सांगितले, परंतु ते दोघे 6 महिन्यापर्यंत तेथे राहिले. पुढे ते तीर्थयात्रा करण्यासाठी आज्ञा मागू लागले. जगाच्या उद्धारासाठी आम्ही जन्म घेतला आहे, यास्तव आम्हास एके ठिकाणी राहता येत नाही असे मच्छिंद्रनाथाने सांगितल्यावर दत्तात्रयाने त्यास तीर्थयात्रा करण्यास जाण्याची आज्ञा दिली. दत्तात्रयास सोडून जाते वेळेस त्यास फार वाईट वाटले. त्यांच्या डोळ्यातून एकसारखे प्रेमाचे अश्रू वाहत होते. ते त्या ठिकाणी काशीत जाण्याच्या उद्देशाने निघाले होते व फिरत फिरत प्रयागास गेले. त्या समयी तेथे त्रिविक्रम नावाचा राजा राज्य करीत होता. तो काळासारखा शत्रूवर तुडून पडे व तो मोठा ज्ञानी असून थोडा उदास होता. त्यास सर्व सुख अनुकूल होती, परंतु पुत्र संतती नसल्या कारणाने त्यास ते सुख गोड लागेनासे झाले होते. त्यांची साधू संतांच्या ठिकाणी अतिनिष्ठा असे. त्याच्या राज्यात याचक फारसा दृष्टीत पडत नसे. त्यांची प्रजा कोणत्याही प्रकारची काळजी न करता आनंदाने राहत होती. त्याची राणी महापतिव्रता असून त्याच्या मर्जीनुरूप वागत असे, परंतु पोटी संतती नसल्या कारणाने ती थोडी खिन्न असे. राजा दिवसेंदिवस थकत चालल्यामुळे पुत्रप्राप्तीची निराशा वाटून तिला वारंवार दुःख होत असे. अशी ती काळजीत पडली असता एके दिवशी राजा परलोकवासी झाला. तेव्हा राज्यात मोठा हाहाकार झाला. राणी रेवती तर दुःख सागरात बुडून गेली. तिजवर दुःखाचे डोंगर कोसळले. त्रिविक्रम राजासारखा राजा पुन्हा होणार नाही असे त्यांचे अनेक गुण गाऊन लोक विलाप करू लागले. साऱ्या प्रयागभर रडारड झाली. त्या संधीस मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ त्या शहरात प्रविष्ट झाले. त्यावेळी मच्छिंद्रनाथास तेथील परिस्थिती ऐकून कळकळा आली. धन्य हा राजा की ज्याच्यासाठी सर्व लोक हळहळ करीत आहेत. अशा राजास पुन्हा जिवंत करून दुःखातून सर्वांस सोडवावे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले. तेव्हा त्याने राजाची आयुष्य मर्यादा शोधून पाहिली. तो तर ब्रह्मस्वरूपी जाऊन मिळाला होता असे त्यास दिसले. तेव्हा त्याचा उपाय हरला, कारण बीजा वाचून वृक्ष कसा होईल. मग मच्छिंद्रनाथ गावातून परत जाऊ लागला. परंतु गोरक्षनाथाचे मन इतके कळवळले होते की लोकांस त्या दुःखात ठेवून त्यास परत जावे नासे झाले. तरी तो तसाच मच्छिंद्रनाथाबरोबर गेला. गावाबाहेर ते एका शिवालयात जाऊन बसले होते. तेथून जवळच्या ठिकाणी त्या राजाच्या प्रेताचा अंतिम संस्कार करण्यासाठी नेऊन ठेवले होते. त्या प्रेतासमागमी पुष्कळ मंडळी होती. त्यांचे ते दुःख गोरक्षनाथास पहावे नासे झाले व राजाचे प्रेत उठविण्यासाठी त्याने मच्छिंद्रनाथास सांगून पाहिले. पण मच्छिंद्रनाथाने त्यास खुणेने उगाच बसावयास सांगितले. परंतु गोरक्षनाथास निमूटपणे बसवेना. तो म्हणाला, जर तुम्ही यास उठवीत नसाल तर मी यास उठून सर्वांच्या दुःखाचा परिहार करतो. ते ऐकून राजास उठविण्याचे तुझे सामर्थ्य नाहीत असे मच्छिंद्रनाथ म्हणाले. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, राजास उठून सर्वात सुखी करण्याचा मी निश्चय केला आहे, तरी गोष्ट माझ्यापासून घडली नाही तर मी अग्निकाष्ठे भक्षण करून स्वतःचा घात करून घेईल आणि याप्रमाणे मी करीन तर कोटी वर्षापर्यंत रौरव नरक भोगीन. हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तू अविचाराने पण केलास, पण राजा ब्रह्मस्वरूपी जाऊन मिळाला आहे. मग गोरक्षनाथाने अंतर्दृष्टीने पाहिले असता ती गोष्ट खरी दिसली, तेव्हा त्याला फार निराशा झाली. नंतर गोरक्षनाथाने प्रतिज्ञा शेवटास नेण्यासाठी काष्टे गोळा केली. ही अग्नीत उडी टाकून प्राण दिल्याशिवाय राहणार नाहीत अशी मच्छिंद्रनाथाची पूर्ण खात्री होती, कारण पूर्वी एकदा त्याने एका ब्राह्मणाच्या स्त्रीस वड्याकरता डोळा काढून दिला होता. हा अनुभव मच्छिंद्रनाथास आलेला असल्याने त्याने गोरक्षनाथास जवळ बोलावून म्हटले, लोकांच्या कल्याणाकरता तू आपल्या जीवावर उदार झाला आहेस, म्हणून आता मी तुला एक युक्ती सांगतो. तसा वाग म्हणजे तू तुझ्या मनाप्रमाणे गोष्ट घडून राजा जिवंत होईल व लोकांचे दुःख निवारण होईल. मी स्वतः राजाच्या देहात प्रवेश करतो, परंतु तू माझे शरीर 12 वर्षापर्यंत जतन करून ठेव. 12 वर्षानंतर मी पुन्हा माझ्या देहात प्रवेश करेन. मग आपल्याकडून होईल तितके आपण जगाचे कल्याण करूया. त्याच्या युक्तीने गोरक्षनाथास अनुकूल झाला. मग मच्छिंद्रनाथाने आपले शरीर सोडून राजाच्या मृत शरीरात संचार केला. त्यामुळे राजा लागला स्मशानात उठून बसला. तेव्हा सर्व लोकांस आनंद झाला. मग लोकांनी राजाच्या एका सुवर्णासारखा पुतळा करून जाळला. स्मशानातील क्रिया उरकून घेतली व सर्वजण आनंदाने घरी घर गेले. तिकडे शिवालयामध्ये गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाचे शरीर कोणत्या रीतीने रक्षण करावे या विचारात पडला होता. इतक्यात एक गुरुवीन तेथे आली. तिला पाहून मच्छिंद्रनाथाने गुरुवीन त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केला आहे इत्यादी सर्व वृत्तांत त्याने तिला निवेदन केला आणि शेवटी तो तिला म्हणाला की मी 12 वर्षापर्यंत माझ्या गुरुचे प्रेत मला सांभाळून ठेवले पाहिजे, तरी एखादे निवांत स्थान आम्हाला सांग. ही गोष्ट गुप्त ठेवायस पाहिजे, म्हणून तू कोणापाशी बोलू नकोस. जर ही गोष्ट उघडकीस येईल तर मोठा अनर्थ घडून येईल. मग ती गुरुवीन गोरक्षनाथाच्या म्हणण्याप्रमाणे वागण्यास कबूल झाली. त्या शिवालयात एक खूप मोठे भुयार होते. त्या भुयारात ते प्रेत लपून ठेवण्यासाठी गुरुविणीने सांगून ती जागा त्यास दाखविल्यानंतर गोरक्षनाथाने ते प्रेत तेथे नेऊन ठेवले व ते स्थळ त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणास ठाऊक नव्हते. त्यावेळी गुरुविणीने गोरक्षनाथास विचारले की 12 वर्ष पावतो देह जतन करून ठेवायचा असे तुम्ही म्हणता, परंतु इतके दिवस हे शरीर कसे टिकेल हे मला कळत नाही. हे ऐकून गोरक्षनाथाने तिला सांगितले, मी आणि माझा गुरु चिरंजीव आहे, त्यांच्या शरीराचा नाश कदापि होऊ शकत नाही, परंतु ही गोष्ट तुला आणि मलाच ठाऊक आहे, दुसऱ्या कोणाच्याही कानी जाऊन देऊ नको, म्हणजे फार खबरदारी ठेवू. इकडे जिवंत झालेल्या त्रिविक्रम राजाचा राजवाड्यात गेल्यानंतर मनात काही किंतु न आणता सर्व कारभार पाहू लागला. राणीबरोबर त्याचे त्रिविक्रमाप्रमाणे भाषणे होऊ लागली. तो पूर्ण ज्ञानी असल्याने राजाच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर महितगाराप्रमाणे सर्व व्यवस्था चालू लागला. राजप्रकरणी सर्व कारभार सुरळीत चालू झाला. पुढे एके दिवशी त्रिविक्रम राजाच्या स्वरूपात मच्छिंद्रनाथ त्या देवालयात गेला. गोरक्षनाथास तेथे पाहून विचारपूस करू लागला. गोरक्षनाथाने त्यास उत्तर दिले, आपण कोण कोठले याचा खुलासा केला. तसेच मच्छिंद्रनाथाचे शरीर सांभाळून ठेवले होते ती जागाही नेऊन दाखवली व बरोबर भाषेत सर्व हकीकत सांगितली. मग राजा क्षणभर तेथे बसून आपल्या राजवाड्यात गेला. याप्रमाणे राजा नित्य शिवालयात जात असे व आपले शरीर ठेवलेल्या जागी पाहत असे. तो काही वेळ शिवाजवळ व काही वेळ गोरक्षाजवळ बसून प्रेमपूर्वक गोष्टी करीत असे. याप्रमाणे 3 महिने एकसारखा क्रम चालला होता. असे एके दिवशी गोरक्षनाथाने राजास सांगितले की आता मी तीर्थयात्रेत जातो. आपण योग साधन करून स्वस्थ असावे व स्वहित साधून स्वशरीराचे संरक्षण करावे. ते गोरक्षनाथाचे सर्व म्हणणे मच्छिंद्रनाथाने मान्य करून त्यास तीर्थयात्रा करण्यासाठी जाण्याची आज्ञा दिली व गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला. पुढे 6 महिन्यांनी रेवती राणी गरोदर राहिली. 9 महिने पूर्ण होता ती प्रसूत झाली. पुत्ररत्न प्राप्त झाले. 12व्या दिवशी मुलास पाळण्यात घालून धर्मनाथ असे नाव ठेवले. त्या मुलाचे वय 5 वर्षाचे झाल्यावर एके दिवशी राजा व राणी शिवालयात पूजा करण्यासाठी गेली. तेथे राणीने शिवाची पूजा केल्यावर प्रार्थना केली की हे शंकरा, हे उमापती राजा त्रिविक्रम, याच्या आधी मला मरण दे. मी सुवासीन असे मरण मला उत्तम होईल. रेवती राणीने केलेली प्रार्थना ऐकताच तेथील गुरुवीन खदखदा हसू लागली. ते पाहून राणीने तिला विचारले की काहीतरी आश्चर्य वाटल्याशिवाय तू हसू शकत नाही, तरी तुला कोणते नवल वाटले ते तू मला निसंशय सांग. तेव्हा गुरुवीन म्हणाली की तुम्ही ती हकीकत विचारू नये व मलाही खरी हकीकत तुम्हापाशी बोलता येणार नाही, का की कदाचित अनर्थही घडून जाऊ शकतो, म्हणून मला भीती वाटते. आम्ही दुर्बळ असून तुम्ही सत्ताधीश आहात आणि मी सांगेन ती हकीकत ऐकून तुम्हास क्रोध आल्यास आमच्या जीवावर येऊन बेतायचे. ते ऐकून माझ्यापासून तुला कोणत्याही प्रकारचे दुःख जीवास होणार नाही याची तू भीती अजिबात मनात आणू नको. राणीने तिला वचन दिले. मग गुरुवीन तिला मुळापासून शेवटपर्यंत संपूर्ण वृत्तांत निवेदन केला. शेवटी ती म्हणाली, त्रिविक्रम राजा मरण पावला असून त्याच्या देहात मच्छिंद्रनाथाने संचार केला आहे. या कारणाने तू विधवा असता सुवासीन म्हणवितेस म्हणून मला हसू आले, परंतु तू आता इतकेच कर की ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको. नंतर राणीच्या आग्रहावरून गुरुविणीने तिला मच्छिंद्रनाथाचे शरीर भुयारात होते ते नेऊन दाखवले. ते पाहून रेवती उदास होऊन राजवाड्यात गेली. तिला चैन पडेना. नाना प्रकारची कल्पना तिच्या मनात येऊ लागली. ती म्हणाली, दुर्दैवाने पतिव्रतापणास मी अंतरले. हे खचित योगायोग होता, त्याचप्रमाणे घडून आले. पुन्हा पुढे येणाऱ्या परिस्थितीला आतापासून बंदोबस्त केला पाहिजे. स्वस्थ बसून राहता कामा नये. वास्तविक पाहू गेले असता मच्छिंद्रनाथाचा हा हल्लीचा संसार आहे, परंतु 12 वर्षांनी पुन्हा येणारे संकट टाळले पाहिजे. मच्छिंद्रनाथ परकाया प्रवेश पूर्णपणे जाणत असल्यामुळे तो भुयारात ठेविलेल्या आपल्या शरीरात प्रवेश करील, पण आपला मुलगा त्यावेळी लहान राहून मीही निराश्रित होऊन उघड्यावर पडेल. तिची तरी मच्छिंद्रनाथाचा देह छिन्न भिन्न करून टाकला. हा एक मच्छिंद्रनाथाचा हल्लीचा संसार आहे, परंतु 12 वर्षानंतर येणारे हे संकट टाळले पाहिजे. मच्छिंद्रनाथ परकाया प्रवेश पूर्णपणे जाणत असल्यामुळे तो भुयारात ठेवलेल्या आपल्या शरीरात पुन्हा प्रवेश करील, पण आपला मुलगा त्यावेळी लहान राहील व निराश्रित होऊन उघड्यावर पडेल. तरी मच्छिंद्रनाथाचा देह छिन्न बिछिन्न करून टाकावा हाच एक उत्कृष्ट उपाय दिसतो. देह नसल्यावर मच्छिंद्रनाथ कोठे जाणार अशी कल्पना मनात आणून त्याच्या देहाचा नाश करून टाकण्याचा तिने पक्का निश्चय केला. नंतर कोणास न सांगता एका दासीस बरोबर घेऊन ती मध्यरात्रीच भुयारात दरवाजा उघडून शस्त्राने मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे करून बाहेर नेऊन टाकून दिले.
आणि पूर्वीप्रमाणे गुहेचे द्वार लावून ती राजवाड्यात गेली. इतके कृत्य झाल्यावर पार्वती जागृत झाली. तिने शंकरास जागे केले व रेवती राणीने मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे करून टाकल्याचे त्यास सांगितले. तेव्हा आज आपला प्राण गेला असे शंकराला वाटले. मग त्याने यक्षिणीस बोलावून मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासावर पाठवून देण्याबाबत पार्वतीस सांगितली. तिने बोलवितास कोटी चामुंडा येऊन दाखल झाल्या. त्या शरीराचे तुकडे वेचून नीट जतन करून ठेवण्याची व वीरभद्राच्या स्वाधीन करण्याची पार्वतीने आज्ञा दिली. त्या आज्ञेप्रमाणे शरीराचे तुकडे वेचून चामुंडा कैलासास गेल्या व तुकडे वीरभद्राच्या स्वाधीन करून त्या सर्व वृत्तांत समजविला. शेवटी त्या वीरभद्रास म्हणाल्या की आमचा व तुमचा शत्रू मच्छिंद्रनाथ हा मरण पावला आहे. त्याने आम्हास नग्न करून आमची फारच फजिती केली होती. तसेच अष्टभैरवांची दुर्दशा केली, तुमची तीच दशा केली. मारुतीचाही तोच परिणाम. सर्व देवांना भारी असा प्रबळ शत्रू आमच्या तावडीत सापडला आहे. तरी याचे शरीर नीट जतन करून ठेवावे. हा मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ महान प्रतापी आहेत. तो हे शरीर घेऊन जाण्याकरता येईल. यास्तव फार सावध राहावे. ते ऐकून वीरभद्राने 84 कोटी 72 लक्ष शिवगण रक्षणासाठी बसविले व कोटी यक्षिणी, चामुंडा, डंकिनी व शंकिनी याचा खडा पहारा ठेवला. इकडे त्रिविक्रम राजा म्हणजे मच्छिंद्रनाथ नित्य शिवालयात गेल्यावर घराकडे जाऊन पाही, पण खून जशीच्या तशीच असल्यामुळे हा घडलेला प्रकार त्याच्या समजण्यात आला नाही. गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला होता. त्याचीही मुदत संपत आली होती. त्याच्यामुळे तो सावध झाला होता. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय 32वा येथे संपन्न झाला. तर आपण पुन्हा भेटूया पुढील अध्यायामध्ये श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय 33वा. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.